गुढीपाडवा उद्या महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस. महाराष्ट्रात गुढीपाडवा उत्साहात साजरा केला जातो. संवत्सरा पाडो संस्कृत भाषेत या नावाने प्रसिद्ध असलेला गुढीपाडवा हा महाराष्ट्रात नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. हा सण मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि महाराष्ट्रात कापणीचा हंगाम आहे. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. राज्यातील लोक गुढीपाडवा त्यांच्या घराची सजावट करून, घरी स्वादिष्ट अन्नपदार्थ, गोडधोड बनवून आणि कुटुंबातील सदस्यासह विशेष विधी करून साजरा करतात. यावर्षी गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्ष मंगळवार 9 एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. दृक पंचांगानुसार मराठी शक संवत 1946 या वर्षी सुरू होईल. दरम्यान प्रतिपदा तिथी 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 वाजता सुरू होईल आणि 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता संपेल. महाराष्ट्रातील लोक गुढी बनवून गुढीपाडवा साजरा करतात. लांब बांबूच्या काठीला ताज्या कापडाचा तुकडा बांधून कडुलिंबाची पाने आणि साखरेचे 32 बत्तासे वापरून बनवलेल्या हार देखील घातला जातो. काठी चांदीचा किंवा पितळेच्या भांड्यात ठेवली जाते. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. वाईटाला दूर करणारी गुढी समृद्धीला आणते असे मानले जाते. गुढी उभारून लोक प्रार्थना करतात.